फक्त कार्यकर्त्यांना काही भेटत नाही. आणखी मंडळी ते फक्त घर भरते, याच्यावर दोन शब्द बोलणार. त्यातले हे प्रदीप नाही, प्रदीप भाऊला मी किती वेळा बरेच वेळा म्हटलं होतं शिवसेनेत प्रवेश घ्या म्हणून, तरी आज आली आहे. तुम्ही झाकून पहा, इथं उपस्थित आहात. सर्व पक्षाच्या निवडणुका लागतात, तुम्हाला विचारत नाही. जिल्हा परिषदमध्ये ते, पंचायत समितीमध्ये ते, कॉटन मार्केटमध्ये ते, नगर परिषदमध्ये ते, त्याच्या बाबांना तसं नाही घरी घेऊन त्यांना हराम खोडायच्या. त्यांच्या हे राजकारण चालते. आपल्या एखादा कितीही कार्यकर्ता चांगला असला त्याला पद भेटत नाही. या गोष्टीवर वारंवार मोठ्या मोठ्या नेत्यांना विषय काढला होता, पण ते असे आहे कार्यकर्त्याला विचारत नाही. आता दर्यापुराच्या अंगात जसा अगोदर भगवानमय होता असा भगवानमय झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आता आपल्या समोर सर्व ते नेते मंडळी दोन शब्द बोलले आहे. महत्वाची बाब अशी आहे, फक्त ऐकलं म्हणजे नाही, सर्वांनी आपल्या तन्मन धनाने, हा पक्ष असा आहे, फक्त हिंदूचा पक्ष आहे. हिंदूचे भगवा छाती गळ्यात घातली म्हणजे माणसाची 4 इंच छाती फुटते. आणि हरेक ऑफिसर म्हणा, हरेक धंदेवाले म्हणा, हरेक नेते मंडळी लट कापते. आज दर्यापूरमध्ये प्रदीप भाऊन प्रवेश घेतला, सर्व हे धाबे दणाणले आहे. आजची परिस्थिती अशी झाली, त्यांना माहीत होतं की प्रदीप भाऊन याच्यात प्रवेश घेतला नाही पाहिजे. प्रदीप भाऊ वारंवार हरेक पक्षाची तिकीट मागण्याची कोशिश केली, या लोकांनी प्रदीप भाऊला तिकीट नाकारले. परंतु त्या आपल्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेने प्रदीप भाऊला हा चान्स दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अरुण भाऊ आपल्या तीव्र भावना आपण या ठिकाणी व्यक्त केल्या. खऱ्या अर्थानं आज जर आपण आपले मुख्य नेते सन्माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं जर आपण काम पाहिलं, मागच्या 2.5 वर्षाचं त्यांचं मुख्यमंत्री पदाचं जर काम पाहिलं तर खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांना केलेलं काम, या कामामुळे आज महाराष्ट्रात आज सत्ता आहे. प्रचंड काम शिंदे साहेबांनी या 2.5 वर्षात केलं. आजही सुद्धा ते अतिशय विकासाच्या दृष्टिकोनातून, या महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून अनेक योजना शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राला दिल्या. अशा नेत्याच्या नेतृत्वात आज सर्व दर्यापुरातील विविध पक्षाच्या लोकांनी प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी या ठिकाणी त्यांना या पक्षात आल्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत करतो व या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अडसूळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, जागतिक हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. आज प्रदीपजी मलिये आणि त्यांचे सहकारी यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आयोजित या सभेला अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय जगदीशभाऊ गुप्ता, त्याचबरोबर शिवसेनेच्या उपनेत्या प्रीतीताई बंड, माजी आमदार तथा शिवसेनेचे उपनेते सन्माननीय नाणे पाटील, सहसंपर्क प्रमुख सन्माननीय श्यामभाऊ देशमुख, ज्यांनी काल परवा तब्येत बरी नव्हती, काय झालं, लाईट गेला, तरी सुद्धा आवाज येतोय. आजचा हा शानदार असा प्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला. ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुनीलजी डिके गडोरकर, या व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रतिष्ठित मंडळी, बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने तब्येत बरी नाही. माझी या आठवड्यामध्ये फारच म्हणजे लंडनहून थंडीतून आलो आणि गेले 8 दिवस ज्या पद्धतीने आम्ही सगळे धावतोय, पण एक चांगली गोष्ट याचं समाधान आहे की अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण तयार करू शकलो आम्ही आणि अपेक्षित होते असे उमेदवार आम्हाला मिळाले नाही. 8 वर्षाच्या गॅप नंतर आजची ही निवडणूक होते आहे आणि मग प्रदीपजी मलिये सारखी व्यक्ती ज्यांचा आता सगळ्यांनी उल्लेख केला, त्यांचं कौतुक केलं, अशी व्यक्ती आम्हाला मिळाली. केवळ ते एकटे मिळाले नाही तर त्यांच्याबरोबर अनेक चांगले उमेदवार आम्हाला मिळाले. अनेकांनी पक्षप्रवेश केला, त्यांचं मी पक्षाच्या वतीने स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. या जिल्ह्यामध्ये नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत अशा 12 ठिकाणी निवडणूक आहे. आम्ही फिरतो आहोत, प्रत्येक ठिकाणी चांगले उमेदवार आम्हाला मिळत आहेत. 2 दिवसापूर्वी आम्ही ज्या वेळेला मी दिल्लीला निघालो होतो एका कामानिमित्त आणि वरुड आणि मोर्शीला गेलो, आमच्याबरोबर तिथले स्थानिक आमदार आहेत, त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं. एक उदाहरण म्हणून मी सांगतो आपल्याला, खऱ्या अर्थाने युतीमध्ये आपण लढावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती आणि युती केवळ राहिली नाही तर महायुतीमध्ये तिचं रूपांतर झालेलं आहे राष्ट्रवादीच्या माध्यमातून. माझे आमदारी भेटले, विद्यमान आमदारी भेटले, चर्चा केली. परंतु जर कोणाची अशी भूमिका असेल, नगराध्यक्ष आमचा आहे, तुम्हाला फार तर उपनगराध्यक्ष आम्ही देऊ, परंतु ज्या वेळेला आम्हाला चांगले उमेदवार स्वयंस्फूर्ती जर मिळत असेल प्रदीप सारखी, तर आम्ही उपाध्यक्ष पद का? मग वरुडला आम्हाला चांगले उमेदवार मिळाले, मोर्शीला आम्हाला चांगले उमेदवार मिळाले. अंजनगावला 2 दिवसापूर्वी आम्ही जो एक प्रवेश घेतला, एक प्रतिष्ठित डॉक्टर डकरे म्हणून आहे आणि त्याची पत्नी डॉक्टर स्नेहा डकरे, स्नेहा डकरे आपले उमेदवार असतात. दर्यापूर आणि अंजनगाव या 2 ठिकाणी असे नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार आहेत, त्यांचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. स्नेहा डकरे ह्या मातंग समाजाच्या आहेत, पती त्यांचे कुठल्या समाज, बारी समाजाचे, आणि सर्व त्या शहरामध्ये चर्चा आहे, आजच निवडून आले. आज आपल्यापैकी अनेकांनी अशाच प्रकारचा उल्लेख केला. प्रदीप भाई सुद्धा आजच निवडून आले आणि हे खरं. पण जर आपण धडपड केली, शुद्ध भावनेने आपण गेलो तर आपल्याला यश मिळतं, याचं उत्तम असं उदाहरण. आज अनेक ठिकाणी आम्ही जातो, वातावरण हिंदुत्वाचं आहे, शिवसेनेला पोषक आहे, महायुतीला पोषक आहे, परंतु काही करंटे लोकांच्या माध्यमातून युती होत नाही, हे दुर्दैव. आणि झाली नाही म्हणून आम्ही स्वस्थ बसलेलो नाही.
आम्हाला लढायचं आहे, येईल त्याला बरोबर घेऊन, येणार नाही त्याला बाजूला ठेवून, आडवे येणारा आडवे ठेवून, हे आम्हाला सूत्र माननीय शिवसेना प्रमुखांनी दिलेलं आहे. आणि त्या एका दृष्टिकोनात सगळ्यांनी उल्लेख केला, वयोवृद्ध मंडळींनी उल्लेख केला. खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी सांगितलं, ही हिंदुत्ववादी मंडळी आहेत आणि खऱ्या अर्थाने भाजपच्या, तरी या व्यासपीठावर आले, आपल्या भावना व्यक्त केल्या. प्राध्यापक या ठिकाणी तुम्हाला नाव माहिती नाही, पण त्यांनी अतिशय बोचक्या आणि चांगल्या शब्दामध्ये उल्लेख केला, प्रदीप भाऊ काय चीज आहे. आणि याची कल्पना आम्हाला होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या जिल्ह्याचा 2 वेळा खासदार म्हणून मी राहिलेलो आहे आणि त्यामुळे इथली बरीचशी माहिती आहे. माझा मुलगा कॅप्टन अभिजित या ठिकाणी आमदार राहिलेला आहे. आताची निवडणूक कशी लढली गेली विधानसभेची, काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती. काही असो, झालेला हा भूतकाळ आहे आणि भविष्यकाळ आपल्याला प्रभावीपणे सगळ्यांना चांगल्या बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. काही माझ्या सूचना, निवडणूक जिंकण्यासाठी काही गोष्टीची आवश्यकता. सुदैवाने सुनील डिकेसारखा अतिशय चांगला जिल्हा प्रमुख, सुनील हे वातावरण जे आजचं आहे हे तुझ्या कार्याची पोचपावती आहे. जिल्हा प्रमुख म्हणून केवळ 1-1.5-2 महिन्यामध्ये तुला नियुक्ती केलेली आहे, परंतु पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा तालुका प्रमुख म्हणून सुनील डिके आमचा लोकप्रिय असा, आमचा लाडका असा तो होता. पण त्या काळात काही अपघात झाला, तुमच्या असा अपघात झाला आणि बाजूला झाला, पण अपक्ष म्हणून जिल्हा परिषद सदस्य निवडून आला, त्याचा आम्हाला कौतुक आहे. आणि म्हणून एक अतिशय चांगला कार्य या परिसराला जिल्हा प्रमुख लाभलेला आहे. अतिशय मान्य चांगले आहे, प्रवेश परवाच होणार होता, परंतु सुनील भावांची तब्येत बरी नव्हती आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हा प्रवेश घ्यावा हे मलाही आवडलं नाही. मी तात्काळ सांगितलं की 2 दिवस आपण पुढे जाऊया आणि आपण आजचा प्रवेश थांबवूया. मला वाटतं प्रदीपजी मले यांच्या मनामध्ये कदाचित भीती आली, काय थांबलेलं आहे, काय म्हणून लांबवलेलं आहे, परंतु तसं काही नव्हतं. केवळ सुनीलची तब्येत बरी नव्हती आणि याची संधी घेऊन मी पण दिलेल्या एक दिवसाकरता कामानिमित्त जाऊन आज हा प्रवेश होतोय.
बांधवांनो, जगदीश भाईंनी उल्लेख केला, अनेकांनी उल्लेख केला, या राज्यातलं वातावरण बदलवण्याचं काम नक्की कुणी केलं आणि कसं केलं, यासाठी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला जावं लागेल. युतीमध्ये आम्ही निवडणूक लढलो, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, सरकारी आलं, परंतु दुर्दैवाने अवलंबी युतीच्या माध्यमातून सरकार ज्या शिवसेना प्रमुखांचे विचार होते त्या राष्ट्र नावाचं दुकान मी बंद करेल, परंतु त्यांचे चिरंजीव सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री पद मिळत आहे म्हणून त्यांच्याबरोबर आघाडी केली. त्यांचं नाव विकास आघाडी, महाविकास आघाडी, स्वतः मुख्यमंत्री नाही. दुर्दैवाने ही महाविकास आघाडी अनेकांना अजिबात रुचली नव्हती, पण बोलायचं कोणी पुढाकार कोणी घ्यायचा आणि मग पुढाकार घेण्याचं काम, उठाव करण्याचं काम सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी. आणि मग त्याच विचाराचे 40 आमदार शिवसेनेमधले, त्या पलीकडे 10 अपक्ष आमदार त्यांच्याबरोबर. आणि पुन्हा एकदा 1988 सालापासून असलेली युती पुन्हा सरकार स्थापन झाली. आणि मग नुसतं सरकार स्थापन झालं नाही तर त्यांच्या माध्यमातून अनेक योजना, ज्या योजना रितेदानी उल्लेख केला, आमच्या 50% महिला, संख्याही 50% आहे जवळपास, कुठे 49 असेल, कुठे 50 असेल, कुठे 51% असेल, अशी परिस्थिती आहे. मग महिलांना 50% लोकल निवडणुकीमध्ये 50% रिझर्वेशन, त्या पलीकडे की 1500 रुपये घरपोच प्रत्येक महिलाला देण्याची व्यवस्था लाडक्या बहिणीच्या माध्यमातून या योजनेच्या केली. आज महिलांची प्रतिष्ठा वाढवण्याचं काम, यापूर्वी ज्या कुटुंबामध्ये पती मोलमजुरी करतोय, कमवतोय, कसं तरी कुटुंबाचं गुजराण केलं, मग काही महत्वाच्या कामानिमित्त एखाद्या महिलेने जर त्याला सांगितलं तर 20-25 रुपये लागतील, जरा देता का, आणि कधी कधी तो देत होता, कधी कधी चिडून बोलत होता, आज देता येणार काय, झाडाला पैसे लागलेले नाही. आता मोठी परिस्थिती झाली आहे. त्याला गरज लागली तर तो विचारतो का हो? काय तुमच्याकडे काय 20-25 रुपये आहे? म्हणजे परिस्थिती किती बदलली बघा. परिस्थिती बदलली नाही, नुसतं फक्त आमच्या महिलांची प्रतिष्ठा आहे, तिचा मान आणि सन्मान समाजामध्ये वाढला, घरामध्ये वाढला. विरोधकांनी अनेक वेळा टीका, अरे पण या विरोधकांच्या सुद्धा बायकांना त्या ठिकाणी 1500 रुपये मिळतात. आणि त्यावेळेला टीका करणारे मागच्या परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 2100 रुपये देऊ म्हणाले. एक तू प्रकार कसा आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात. आज ज्या बिहारमध्ये निवडणूक आल्या त्यामध्ये महिलांचा मोठा वाटा आहे. एक सूत्र आज राजकारणाला लाभलेलं आहे, महिलांना जर आपण खुश केलं तर त्या प्रामाणिकपणे मतदान करतात. हे उदाहरण आहे. आताची जी काही निवडणूक झाली विधानसभेची, जो चेहरा होता एकनाथ शिंदेचा चेहरा, लाडक्या भावाचा चेहरा,
तू है क्या मेरे लिए, क्या
म्हणून लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं आणि आजपर्यंत इतक्या मोठ्या संख्येने विधानसभेमध्ये आजोबांसाठी सन्मान योजना आहे, 100% भाड्याची सवलत आहे, महिलांना 50% भाडे एसटीचं सवलत आहे, विद्यार्थिनीला मोफत शिक्षण आहे,
तू है क्या?
अशा अनेक गोष्टी आणि आपल्या सगळ्यांना त्याचा लाभ मिळतो. ट्रेनचं जर आम्हाला रिझर्वेशन मिळालं नाही.